नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा एकदा विनंती की तुम्हाला अत्यंत निष्पक्ष, तटस्थ असं विश्लेषण ऐकायचं असेल, समजून घ्यायचं असेल तर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. NDTV सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे आणि तुम्ही जे काही विश्लेषण करता आणि ज्यांनी महाराष्ट्रामध्ये गेली 1.5 महिना आमच्या ग्राउंड रिपोर्ट्सपासून ते आमच्या महिला विषयक जो कार्यक्रम होता आमचा, त्या सगळ्या कार्यक्रमाचं विश्लेषण केलं असेल तर तुम्हाला बऱ्यापैकी अंदाज आला असेल. 3च दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, म्हणजे 4 दिवसापूर्वी, आहेत शरद पवार तरीही. त्यामुळे आता आम्ही हे खात्रीनं म्हणू शकतो की आजचा ज्या पद्धतीचा निकाल आलाय आणि अगदी प्रांजळपणे सांगायचं झालं तर इतका मोठ्या मॅन्डेटनी हे सरकार येईल असं वाटलं नव्हतं, तरी सुद्धा ह्या सरकारचा पराभव घडवून आणणं आहेत शरद पवार तरीही हे का अवघड आहे हे आम्ही त्या व्हिडिओमधनं सांगितलं होतं. आणि तो व्हिडिओ आम्ही हे म्हणू शकतो की NDTVच्या पत्रकारितेवरती एक प्रकारे हे शिक्कामोर्तब आहे. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की पत्रकारांनी निष्पक्ष तटस्थ विश्लेषण करण्याचा प्रयत्न करावा, कारण त्यातून तुम्हाला जनतेच्या मताचा कौल येतो. प्रस्थापित असलेले नेते जे अजित पवार आणि श्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर होते ते आणि त्यांचा पराभव करून आणणं कसं अवघड आहे हे त्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं होतं. बंडखोर आणि लाडक्या बहिणीचा तर आम्ही त्याच्यावरती विशेषच कार्यक्रम केला होता. एवढं सगळं झाल्यानंतर आता मी जेव्हा आकडे बघतो आहे की महायुतीकडे 233 आणि महाविकास आघाडीकडे 50 आमदार आहेत आणि भाजपनं 133 आमदार स्वबळावरती निवडून आणले. त्यानंतर जी गोष्ट 2014 साली झाली नाही जेव्हा नरेंद्र मोदींची लाट होती, जी गोष्ट 2019 साली झाली नाही जेव्हा महायुतीतल्या शिवसेना आणि भाजपला लोकांनी भरभरून मत दिलं, ती गोष्ट आता घडली आहे. स्वबळावरती भाजपनं सलग 3 वेळा 100 पेक्षा अधिकच्या जागा निवडून आणल्यात आणि त्यात 133 जागा ह्या एकट्या भाजपच्या आहेत. आणि म्हणून आता प्रश्न फक्त एवढाच उरलाय की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री कोण, आणि त्यातून पुढे जो प्रश्न निर्माण होतो आहे ते एकनाथ शिंदे आणि श्री अजित पवार यांचं काय होणार. आतापर्यंतच्या ज्या पद्धतीच्या पत्रकार परिषदा पाहिल्या आणि ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांनी स्वतःचं प्रोजेक्शन CM म्हणजे कॉमन मॅन अशा पद्धतीनं केलं आहे, तर हे दोन्ही बाजूनं आता खरं तर ज्याला इंग्रजीमध्ये ट्रॅक्शन आपण म्हणतो अशा पद्धतीच्या घडामोडी घडायला निश्चित सुरुवात झालेली असणार आहे. कारण एवढ्या 133 वगैरे जागा जिंकल्यानंतर जर बहुमतासाठी अवघ्या 12 मताची गरज आहे आणि ती गरज कुठल्याही बाजूनं पुरी होते आहे असं लक्षात आल्यानंतर भाजपा मुख्यमंत्री पद सोडेल अशी मानण्याची शक्यता फार कमी आहे. अर्थात इथे दोन मुद्दे महत्वाचे आहेत. एक, भारतीय जनता पार्टी आपल्या सहकारी मित्रपक्षांना वापरते आणि फेकून देते अशा पद्धतीचा जो प्रचार देशपातळीवरती होतो त्याला कुठेतरी अशा पद्धतीनं मुख्यमंत्रीपद स्वतःकडे घेतल्यानंतर फरक पडेल. पण भारतीय जनता पार्टीनं अशा कोणत्याही राजकीय मिथकांना फारसं स्थान दिलेलं नाही. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्यातही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे की ज्या मुंबई महानगरपालिकेचं 45,000 कोटी रुपयाचं बजेट आहे आणि ज्या मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेना ह्या राजकीय पक्षानं प्रदीर्घ काळ स्वतःचा वर्चस्व ठेवलं आहे आणि त्यातूनच शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाचं राजकारण दीर्घकाळ चालत होतं. आता मधल्या काळामध्ये निवडणुका न घेण्यामागचं एक कारण हे पण होतं की त्यांना ज्या पद्धतीनं प्रोजेक्शन जाऊ द्यायचं नव्हतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या गटाला कुठेतरी यश मिळतंय आणि दुसरीकडे आता जेव्हा निवडणुका घ्यायच्या आहेत तेव्हा एकनाथ शिंदे हे जर मुख्यमंत्री पदावरती नसतील तर शिवसेनेचं जे पक्ष संघटन मुंबईमध्ये आहे ते पक्ष संघटन आणखी खिळखिळा करण्यामध्ये त्यांना अडचण येऊ शकते. हा मुद्दा, हे दोन मुद्दे जर त्यांनी एकत्रित नाही पाहिले, हे एकनाथ शिंदे यांच्या धाडसानंतर हे सरकार सत्तेवरती आलं, त्यांच्या कामकाजी चेहऱ्यामुळं या सरकारला अशा पद्धतीचा जनमताचा कौल मिळालाय. हे जर भारतीय जनता पार्टीनं पाहायचं नाही ठरवलं आणि आपल्याला एवढा छान मॅन्डेट मिळालेला आहे आणि याच्या मागे देवेंद्र फडणवीस यांची मेहनत, यांच्याबद्दलचं जे परसेप्शन वेगळ्या पातळीवरती होतं ते कशा पद्धतीनं निघून गेलेलं आहे ही गोष्ट लक्षात घेतली तर देवेंद्र फडणवीस हे पुन्हा मुख्यमंत्री बनतील, अन्यथा त्यांना फारसा अडथळा आहे असं या क्षणाला तरी वाटत नाही किंवा भारतीय जनता पार्टीचा कुठला तरी एक सरप्रायझिंग चेहरा महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदावरती येऊ शकतो. आणि म्हणून तो दुसरा मुद्दा मी टॅग केला आहे की अशा स्थितीमध्ये ज्या पद्धतीचे आता आकडे आले 133 भाजपा, एकनाथ शिंदे 54 आणि अजित पवार 41, या स्थितीमध्ये महाविकास आघाडी इतकी नगण्य झालेली आहे की त्यांना जे 288 पैकी 10% म्हणजे 28 आमदारांचा कोठा पूर्ण करायचा होता विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी, तोही त्यांना मिळणार नाही. आणि म्हणून अशा स्थितीमध्ये महाविकास आघाडीतला रिलेव्हन्स संपल्यानंतर महायुतीतल्या दोन घटक पक्षाचं काय पुढे होणार हा खरा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. अनेक जण म्हणतील की आणखी विजयाचा संदर्भ पण सुटलेला नाहीये, त्यांचं सेलिब्रेशन जोरात सुरू आहे, पण मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की हे मुद्दे आता एकनाथ शिंदे यांच्या समर्थकांच्या मनात आणि अजित पवार यांच्या समर्थकांच्या मनामध्ये आले असतील. फक्त जे डिस्क्लेमर मी आधी दिलं की महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्रीपद भाजपाकडे घेऊन महत्वाची खाती या दोन्ही मंडळींना देऊन त्यांचा आम्ही सन्मान करतो आहोत असा दाखवण्याचा भाव भारतीय जनता पार्टी करू शकते किंवा अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचा जो फॉर्म्युला, भलेही नंबर आपल्याकडे असतील तरी तसाही फॉर्म्युला महाराष्ट्रासमोर मांडला जाऊ शकतो.
2.5 वर्ष आमच्याकडे मुख्यमंत्री पद द्या आणि निवडणुकीच्या काळामध्ये पुन्हा एकनाथ शिंदे किंवा आणखी अजित पवार गटाच्या मंडळींना मुख्यमंत्री करू, अशाही पद्धतीचा भाव, अशाही पद्धतीचं मत ते व्यक्त करू शकतात, अशी आत्ताची या आकड्यांची स्थिती आहे. आणि तसं ते का करणार नाहीत? कारण कुठलाही राजकीय पक्ष राजकारण जेव्हा करत असतो तेव्हा प्रस्थापित राजकारणामध्ये आपलं स्थान ओळखून त्याप्रमाणे मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठीच ते प्रयत्न करत असतात आणि ही गोष्ट भारतीय जनता पार्टीसाठी घडताना दिसते आहे. भारतीय जनता पार्टीसाठी नकारात्मक गोष्ट कुठली होती तर महाराष्ट्रात संख्याबळानं अधिक असलेला मराठा समाज हा भाजपाबरोबर नाहीये, देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल त्यांच्या मनात एक नाराजी आहे, असं सर्वसाधारण चित्र होतं आणि जे खरं पण होतं. परंतु आता हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती लाडक्या बहीण योजनेमुळं, शेतकऱ्यांना दिलेल्या वेगवेगळ्या बेनिफिटमुळं जर हे परसेप्शन, ही जी काही धारणा आहे ती धारणा कमी झाली असेल तर पुन्हा देवेंद्र फडणवीस यांचे मुख्यमंत्री होण्याचे मुद्दे जे आहेत ते पुन्हा एकदा म्हणजे त्यांच्या बाजूनं हा कल जास्त प्रमाणामध्ये जाऊ शकतो. प्रश्न असणार आहे तो एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं काय होणार, कारण एकनाथ शिंदे यांनी उत्तम पद्धतीनं राज्यकारभार केला, ते प्रचंड काम करणाऱ्या व्यक्तीपैकी एक आहे, जसे अजित पवार यांची प्रतिमा आहे. हे सगळं जरी बरोबर असलं तरी एवढं संख्याबळ आल्यानंतर भारतीय जनता पार्टी त्यांना मुख्यमंत्री पद देईल का याबद्दल साशंकता आहे. अर्थात त्यांच्या बाजूने जाणाऱ्या ज्या अनेक गोष्टी आहेत ज्याचा मी आता उल्लेख केला, तशीच एक गोष्ट आहे ती म्हणजे त्यांची जात आणि त्यांचा शांतपणे काम करण्याची पद्धती, कामाचा उरक आणि सर्वसामान्य पद्धतीनं जीवन जगण्याची त्यांची जी काही सर्वसामान्यातली प्रतिमा आहे ते. कारण मधल्या काळामध्ये मी अनेक व्हिडिओमध्ये म्हटलंय की एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेचं निश्चितपणे संवर्धन झालेलं आहे मधल्या काळामध्ये आणि लाडक्या बहीण योजनेचा जो काही लाभ या महायुतीला झालाय त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांचा फार मोठा वाटा आहे. अशा वेळेला एकनाथ शिंदे यांना डावलून मुख्यमंत्री पद हे भाजपाकडे जर जात असेल तर त्यांना योग्य तो सन्मान त्यांना भाजपाला त्यांचा करावा लागेल. मला वाटत नाही की ह्या आत्ताच्या आकड्यानंतर अजित पवार यांना मुख्यमंत्री पदाची आशा असेल. जर फारच भविष्यामधल्या राजकारणाचा दूरदृष्टीने विचार केला आणि जर सत्तेचं समसमान वाटप करायचं ठरलं तरच अजित पवार यांच्याकडे मुख्यमंत्री पद येईल. अर्थात त्यांची सुद्धा संख्या कमी नाहीये, परंतु या क्षणाला अजित पवार यांना मुख्यमंत्री पद मिळण्याची शक्यता जवळपास कमी आहे. प्रश्न असणार आहे तो एकनाथ शिंदे यांचाच. त्यामुळं आधी अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला करू, पहिल्या 2.5 वर्षामध्ये भाजपचा मुख्यमंत्री करू आणि उर्वरित 2.5 वर्षामध्ये एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद देऊ, अशाही पद्धतीचा फॉर्म्युला येऊ शकतो. त्याचं कारण एक आणि एकमेव असं आहे की उद्धव ठाकरे यांचं राहिलेलं उरलं सुरलं जे काही राजकीय अस्तित्व आहे ते संपवायचं असेल तर एकनाथ शिंदे यांना बळ द्यावं लागेल आणि ते बळ मुख्यमंत्री पदापेक्षा मोठं कुठलंच असू शकत नाही, कारण ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेंनी आपल्याबरोबरचे आमदार सांभाळले, कायम ठेवले आणि अगदी आता मी ही यादी बघत होतो की एकनाथ शिंदे यांच्याबरोबर असलेले आणि सतत वादग्रस्त वक्तव्य करण्यासाठी ज्यांची चर्चा महाराष्ट्रात होते, संजय गायकवाड, संतोष बांगर, तानाजी सावंत, संजय शिरसाट, अब्दुल सत्तार, ही सगळी नेते मंडळी, भरतशेठ गोगावले, ही सगळी नेते मंडळी पुन्हा विजयी झालेली आहेत. आणि अशा स्थितीमध्ये जेव्हा अशा पद्धतीनं निवडणुकीचं व्यवस्थापन आणि राजकारण एक उत्तम पद्धतीनं एकनाथ शिंदे यांनी करून दाखवल्यानंतर महायुतीसाठी फायदा म्हणून त्यांच्याकडेच पुन्हा मुख्यमंत्रीपद दिलं जाण्याची शक्यता आहे. आता आजच्या निकालानंतर एवढं सगळं त्याचं विश्लेषण झालंय. प्रश्न आहे तो भारतीय जनता पार्टी काय करेल याचा, तेही आपल्याला लवकर कळेल आणि त्या राजकारणामध्येच भारतीय जनता पार्टीच्या आगामी राजकारणाची बीजं दडलेली आहेत. मी काय म्हणतोय ते त्या काही दिवसामध्ये तुम्हाला कळेलच. तो थांबूया आपण इथे. आमचा प्रयत्न आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक राजकीय घडामोडी, अधिक जे उद्योग जगतातल्या घडामोडी, महाराष्ट्रातल्या व्यापारविषयक घडामोडी ह्या महाराष्ट्रासमोर सातत्यानं सखोलपणे मांडण्याचा प्रयत्न करायचा आणि ते करत असताना कुणाची बाजू घ्यायची नाही. हे केल्यामुळेच तुम्हाला आणि मला सुद्धा महाराष्ट्रातलं नेमकं आकलन करता येतं. पुन्हा एकदा विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. थांबूया, धन्यवाद.